ओरिजिनल मध पोळ्यापासून मध काढलेला आहे. याच्यामध्ये पोळ्या काढलेल्या आहेत आणि हे मध गाळण्याचं काम चालू आहे. कफाच्या आजारासाठी ओरिजिनल मध खाणं खूप गरजेचं आहे. हां, तर मित्रांनो, ओरिजिनल मध आपल्याला कसं ओळखायचं हे बऱ्याच वेळा बऱ्याच कंपन्या खोटे दावे करतात आणि आपण डुप्लिकेट मध खातो आणि आपले जे कफाचे आजार आहेत, प्रमेयामध्ये पण आयुर्वेदामध्ये मध खायला सांगितलेलं आहे. तर डुप्लिकेट मध खाल्लं तर आपलं शुगर वाढणार आहे. त्याच्यामध्ये जर काकवी किंवा साखरेचा पाक मिसळला असेल तर मधानं तो आपला आजार बरा न होता वाढणार आहे. ओळखायचं कसं, तर बऱ्याच तपासण्या आहेत, त्या तपासण्या काकवीसाठी आणि पाकासाठी पण सक्सेसफुल होतात. त्यामुळं जे काही काडीपेटी पेटवून नोटेवरती किंवा पेपरवरती ठेवतात किंवा पाण्यात टाकून, ह्या सर्व टेस्टनं त्या टेस्ट काकवी आणि पाकासाठी पण सक्सेसफुल होतात. त्यामुळे मला त्या टेस्ट काही योग्य वाटत नाहीत. मार्केट ज्या काही ते टेस्ट बऱ्याच कंपन्या दावे करतात, तर ते देखील मध तुम्ही खाऊन बघा, अक्षरशः काकवी आणि पाक खाल्ल्यासारखं खूप गोड लागतं. तर खरा मध जो आहे तो ओळखायचा कसा, तर मला वाटतं तुम्ही जर झाडलेल्या मोहळाचा, आता हे झाडलेलं मोहळ आहे, पोळी आहे, हे तुम्ही जर खाऊन बघितलं तर ह्याचा जो गोड आहे खूप प्रचंड गोड लागत नाही, किंचित पिठाळपणा असतो त्याच्यामध्ये. त्यामुळे आपली जीभ हीच मोठी प्रयोगशाळा आहे. तर तुम्ही झाडलेल्या मोहळाचा एकदा मध खाऊन बघितला तर तुम्हाला ओरिजिनल मध काय डुप्लिकेट मध काय समजून येईल. त्यामुळे आयुर्वेदातले जे तीन आजार, तीन प्रकारचे दोष आहेत, वात, पित्त आणि कफ, त्यातलं कफाचे दोष, कफाचे आजार बरं करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे औषध आहे, सगळ्यात सुप्रीम औषध आहे ते म्हणजे मध आहे. त्यामुळे ओरिजिनल मध मिळवणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही परीक्षा करून तुम्ही ओरिजिनल मध मिळवा. आता ह्याच सीझनमध्ये ज्वारीचा जो सीझन आहे या मार्च आणि एप्रिलच्या दरम्यान मध मिळतो ओरिजिनल, परत मध मिळत नाहीये. परत जे मध मिळतात बऱ्याच वेळा त्यात काकवी आणि भेसळ केलेले असतात. त्यामुळे ओरिजिनल मिळवा आणि तुमचे जे कफाचे आजार आहेत ते कमी करण्यासाठी त्याचा उपयोग करून घ्या. धन्यवाद.